तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता हिला बाहेर बांधतो सकाळी. चला बाहेर. हिला मी इथं बांधून ठेवलं होतं. चल चल बाहेर चल. ऐ, ऐ, ऐ. या या, आपल्याला बाहेर जायचंय. हा, थांब थांब, हिला जरा उचलून घेतो. आता बाहेर बांधतो हिला. बर चल ये. गाय लगेच वाढायला लागली. हा बस बस, पे गायकडनं जायचं, इथंच थांब. हिला बी गाय बघितली की वाटतंय प्यायलाच जायचंय. नाही रे थांब, इथंच थांब. गाय बी सारखी हालायला लागली, गायला बी लई गडबड झाली. पण थांब जरा, उजेड होती. आणि सकाळी ना ह्या गुरांचा सकाळ सकाळी चालला आराम. सगळे बसलेत, पण सगळे डाव्याच साईडवर बसलेत. हा, फक्त इकडं हरण्या उभा आहे, तो पण आत्ता उठलाय. इथं गंगा डाव्या बाजूवर बसली, ही पण डाव्या बाजूवर बसली, ही पण डाव्या बाजूवर बसली. आणि हे बघा, ही ही त्यानंतर ही, ह्या लाईनचे सगळे डाव्या बाजूवर बसलेत. आणि पलीकडच्या लाईनचे आहेत ना, तर हे पण ही मेंटल डाव्या साईडवर बसली, ती पलीकडची गाय डाव्या साईडवर, ती पलीकडची गाय डाव्या साईडवर. फक्त बांडे गाय उभी, बांडे गायने हरण्या. आणि तिकडं स्टॅलिन बसली, ती पण डाव्या साईडवरच बसली. आता उठतील एक थोड्या वेळात आपले शेण वगैरे काढायच्या टायमाला. हे आता उजेड पडायला पडायला सुरुवातच झाली बाहेर. ते बगळे आले हा सकाळ सकाळी किडे खायला. गायांची गोचट पण खातात, पण जास्त करून ते गांडूळ खातात. आता ते आपले शेण खातात, गांडूळ आहेत ना, तर तिथले गांडूळ खाते ते. पण इथं काय नाही, इथं थोडंच गांडूळ आहेत. आणि ओल म्हणजे पाणी नाही ना शेण खातात, तर त्याच्यामुळे गांडूळ फक्त जिथं ओल आहे तिथंच राहतात. त्याच्यामुळे एवढं काय नाही, थोड्या वेळाने लगेच बगळे निघून जाते ते. ती बघा तिथं मोकळी तिच्या आईपाशी फिरते. तिला आता मोकळं सोडलंय, म्हणजे थोडा वेळ राहून द्यायचं मोकळं, जरा पाय मोकळे ते जरा उड्या मारते, मग नंतर झोपते थोड्या टायमाने. चला आता हिला ना बांधूनच टाकतो. इकडं कुठं काटाडत फिरायला लागली, त्याला इकडे यायची काय गरज आहे आई सोडून. चल माझ्या मागे ये. तर मी आलो ना, ती माणसा मागे लय पटकन नाही ती. पुढं पुढं चल चल, तुला बांधायचे. आता हे पाणी पिलंय, ह्याला तर चरायला बांधतो.
चालायचं का? चल इथंच बांधतो बांधायलाच. एकटा असलं ना पट चलतच नाही, त्याला हरण्यासोबत असलं ना चलतं मग. हिरे चल पुढे, बस बस थांब इकडे. हिरे चल चल ना. ह्याला एकट्यालाच इथं चरायला बांधले. हे बी वरडायला चालू करीन. हरण्याला आणणार आहे मी थोड्या वेळाने, आणतो हरण्याला इथं चरायला, नाहीतर लगेच घेऊन येतो हरण्याला बी इथं ह्याच्या ह्याला सोबत. हिऱ्या ह्याचीच वाट बघत होता, आता आणले ह्याला, ह्याला बांधतो हिरेच्या जवळच इथं. तर लागले खायला दोघं पण. हिरे बी हरण्याचीच वाट बघत होता, आता दोघं पण खातेत. आता गुरं जाणार चरायला, काही गुरं सोडायचे राहिले ते एक दोन. हे आई तिला आली तिकडे घराकडे जाते. हा ऐक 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 ऐक, थांबा थांबा, स्टॅलिन लादी हाणतो. हाय स्टॅलिन, हायक ना, हायक चल. हा नाही काय झालं हे असं. फुर चल राणी कुठं हायक लाली कुठं नाही ग.
दुसऱ्याचं दिसत नाही, शिरकीच चालली नुसती.
आज दिवसभर काय नाही, छोटे मोठे काम करत राहिलो. असं बोटला ह्या गांडूळ खतावर पाणी मारून घेतलं हिथल्या पण, आणि ते दुसरं आहे ना ते दुसरं पण पाणी मारून घेतलंय. हे नंदिनीला अलीकडे बांधलं होतं बाजाच्या पायाला, आता परत तिला पलीकडे बांधतो. मग तिथं ऊन आलं होतं. चल अलीकडे ये. थांब थांब, बास बास बास, इथं बांधतो तुला. ए ऐ पोरी, पाय मागी थांब, पाय मागी ना, सांगितलेलं बिला कळत नाही. थांब. हम्म, झाली बास, एवढीच बांधायची. बस आता इथंच. आज लय दिवसातून बैल चुपलेत. आता मी चाललोय तळ्याकडल्या शेतात ऊस आणायला. रोज तर गाडीवरच ऊस आणतो, पण आज जास्त वेळ होता म्हणलं आज बैलगाडी घेऊन जाऊ. पण ऊस थोडाच आणायचंय आणि सोबत थोडं गवत. तर सर्जाला इथं बांधले आणि चिमण्याला इथं इकडं बैलगाडीला बांधले. थोडंसं गवत कापतो.
हो, इकडं ना लय चरायला बरं का गवत, बैलांना बांधलं तरी जमन, पण आपले बैलच वेळ आहेत, खातच नाहीत. आणि गावरान गुरांना कसं, हे बघा इकडं राजम्याचं पीक आहे, इकडं ऊस आहे, त्याच्यामुळं एवढ्या दाटणीत गावरान गुरांना आणायला जमत नाही चरायला, नाही तर गावरान गुरांनी लय गवत खाल्लं असतं. आता बघा मी चरायला बांधले ना, सर्जा तिकडं मस्ती करायला लागला. असले येडे बैल ते खातच नाहीत. मी त्याला चरायला बांधलो होतं तिथं बांधायला, मी जवळ होतो तोवर चरायला लागला होता सर्जा, पण मी इकडं आलो की धिंगाणा खेळतोय. आणि ह्यो बी खुशाल तिकडे बघतोय. आता हे गवत आहे ना, हे बघा ना हिरवं गवत आहे ना, थोडंसं क- निबार झालंय पण गवत आहे ना चांगलं. गावरान गुरं दिवसभर असंच गवत खातात, असेच गवतात चरतात गावरान गुरं. ते तर ह्याच्यापेक्षा बारीक पण असते. आणि तो सर्जा लय दिवसातून अशा मोकळ्या रानात आलाय ना, तर त्याच्यामुळे त्याचं चालू आहे माती उकरायचं. ते तर त्याच्या आवडीचा विषय, पण थोडं खायला बी पाहिजे ना. अरे चिमण्या नरसाळे, हे गवत किती चांगलं आहे रे बाबा इकडं. हे बघा असं हिरवं गवत आहे ना, तरी बी खात नाही चिमण्या. या बैलांना कसं ना, म्हणजे जरा दि- काम पाहिजे, म्हणजे दिवसातून पाच सहा तास काम असेल ना, मग गुपचूप मग लय खातात. कामावून सुटले ना मग भेटन ते खातात. मग असं आता बरेच दिवस झालं काम नाही ना. आणि गाजरांचं क- गाजराचं काम आहे ना, गाजर काढायचं, पण थोडं थोडं काम आहे ते. रोज आपण किती एक तीन चार मुरडानंच आणतो, म्हणजे एक सात आठ तासच आणतो ना गाजर गाजराचे. तर त्याच्यामुळे गाजराचं एवढं काही काम नाही त्यांना, म्हणजे मेहनतीचं काम आहे, म्हणजे अवघड काम आहे, पण थोडंच काम आहे. यांना कसं दिवसातून पाच सहा तास काम पाहिजे, मग तेव्हा हे गुपचूप भेटन ते खातात. हे थोडा ऊस घेतलाय आणि थोडं गवत घेतलंय, तर एवढं बस होईल गुरांसाठी. म्हणजे हे लय कमी आपल्याला खायला लय लागतं गुरांना, पण आपण थोडं थोडंच ऊस चारतो सध्याला तरी. मग थोडा ऊस आणि थोडं गवत बैलांसाठी. तर बैलगाडी झोपली, एवढं गवत आणि ऊस. आता जातो घरी, म्हणजे दिवस मावळायला वेळ आहे. थांब थांब, ऐक ऐक ऐक, आता दिवस मावळायला वेळ आहे थोडा, पण लवकरच जातो घरी. परत मग घरचे कामं पण आहेत थोडे, हिऱ्याला आणि हरण्याला आणायचे. चिमणी ये. चल. तळ्याला आणखीन भरपूर पाणी. चला आता संध्याकाळची कामं करायची, त्यांना घेऊन जातो घरी. दोघांना वेगळ्या जागा बांधायचं ना, एक एकालाच घेऊन जातो. आधी हरण्याला नेतो. आईने इथं घास आणून ठेवलाय ते विलेला गाईसाठी. आणि ही जी आई पण येणार आहे आता थोड्या वेळात, मला पप्पांचा फोन आला होता. इथं वाटच बघते गायची. तिला माणूस जवळ आला ना, तिला वाटतं आता दूधच प्यायला भेटतंय काय की, सारखं माणसाकडेच यायला बघते.
हे पिल्लू ना लय छोटे आणि वजनाला पण लयच कमी. ह्याच्या तुलनेत ना जरशा गायांचे पिल्ले असतात ना तर ह्याच्या डबलच मोठे असतात बा. डबल नाही म्हणता येणार पण दीडपट नक्कीच मोठे असतात जरशा गायांचे पिल्ले. जर अरे पक्षी, जरशा गायांच्या पिल्ल्याचे तोंड मोठं असतं, इथला भाग पण मोठा म्हणजे पोट पण मोठं असतं आणि लांब असतात जरशा गायचे पिल्ले. आणि हातपाय हे जे बघा ना किती बारीक आहेत जरशा गायचे पाय, जरशा गायच्या पिल्ल्याचे पाय बरं का, जरशा वासराचे लयच मोठाले पाय असतात ना, ह्याचे हरण्यासारखे एकदम बारकाले पाय आहेत. आणि जरशा गायांचे जरा मोठाले असतात पाय वगैरे. चला आता गुरं आलेतच. दिवस मावळायला थोडा वेळ बाकी आणखीन अर्धा तास, पण तरी वेळ आलेत गुरं. आता टायमिंग सांगू का तुम्हाला किती झालाय? पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे सहा वाजले. सीता गेली तिच्या जागेवर, पण ह्या गुरांसाठी मला इथं थांबावं लागलं, नाही तर हे ऊस वरती बैल घातले. चल देवशीन चल जागेवर. सीता गेली बाबा वासराकडे. ए देवशीन चल ना, चल चल पुढे. सी देवशीन गवळ्या गावरान खिल्लार ये खिल्लार चल. चला त्यांना बांधून घेतो, ह्यांना राहून देतो. आधी सीता काय करते वासराला चाटी ती तिकडं, काय अडचण नाही, ह्यांना बांधून घेतो. नाही नाही ह्यांना राहूनच देतो. काय होतंय सीता पानवन, मग अगोदर सीताला बांधतो. हे काय तर पिल्ल्यापाशी आली. हे चल इकडे चल.